बसला गेला पाहिजे.
दादा ते माधुरी हत्ती आणा परत वंताऱ्यामधून लय भावना दुखवले माधुरी हत्ती हत्ती आणा हत्ती हत्ती हत्ती
हा? काय झालं?
त्याला वंतारामध्ये घेऊन गेले ते कोल्हापूरची आहे, कोल्हापूरची हत्ती आहे लोकांची लय भावना दुखवली त्या हत्तीमुळे
हा? हा? अरे माधुरी हत्तीच आहे ना.
माधुरी हत्तीच म्हणलो की.
त्या माधुरी हत्तीच्या बद्दल सुप्रीम कोर्टाने निकाल दिला आहे. आपण संविधान आणि कायद्याने देश देश चालवतो. तुला आठवत असेल माग आपल्या आता ही हत्ती त्याच्यामध्ये कायदा सुरू केलं. शेवटी तुम्हाला मला जसा जगण्याचा अधिकार आहे तसा पक्षांनाही जगण्याचा अधिकार आहे आणि प्राण्यांनाही जगण्याचा अधिकार आहे. त्या प्रकारे त्या हत्तीनेच झालं आणि म्हणून ती गेली बाबा. लय साईडला हत्तीनीचं लागले बाबा. तुला एकदा कुठं तरी हत्तीनीवर बसवतो.